श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी खास बारा एकदम युनिक उखाणे घेऊन आलेली आहे. हे उखाणे जे आहेत तर ते अतिशय सुंदर आहेत, एकापेक्षा एक सुन सोपे पण आहेत आणि छान छानसुद्धा आहेत. तर हे छान छान उखाणे पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशा आजच्या सुंदर उखाण्यांच्या व्हिडिओला सुरुवात करूया. महादेवाच्या पिंडीला बेल वाहते ताजा, महादेवाच्या पिंडीला बेल वाहते ताजा, टिंबटिंबरावांचं नाव घेते पहिला नंबर माझा. घराची शोभा सांगे अंगणातील कळा, घरातील शोभा सांगे अंगणातील कळा, टिंबटिंबरावांनी मंगळसूत्र घातले, टिंबटिंबरावांनी मंगळसूत्र घातले तर शोभून दिसतोय माझा गळा. आंब्याचा ढाळा ठेवला सोन्याच्या कलशात, आंब्याचा ढाळा ठेवला सोन्याच्या कलशात, टिंबटिंबरावांचा चेहरा दिसतो सुनमुखाच्या आरशात. घरात घर मधलं घर, घरात घर मधलं घर, मधल्या घरात परात, परातीत लाडू, लाडूत टाकला सुकामेवा, लाडूत टाकला सुकामेवा, टिंबटिंबराव पती म्हणून जन्मोजन्मी हवा. विठ्ठल विठ्ठल म्हणते जनाबाईची गौरी, विठ्ठल विठ्ठल म्हणते जनाबाईची गौरी, उखाणा घेते टिंबटिंबची नवरी. हातात हिरवा चुडा गळ्यात घातली ठुशी, हातात हिरवा चुडा गळ्यात घातली ठुशी, टिंबटिंबरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. साडी घालते फॅशनची पदर काढते साधा, साडी घालते फॅशनची पदर काढते साधा, टिंबटिंबराव माझे कृष्ण आणि मी त्यांची राधा. तुळशीचं रोप देठाला पिवळं, तुळशीचं रोप देठाला पिवळं, टिंबटिंबरावांचं रूप कृष्णासारखं सावळं.